नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी शेकडेवारी आणि शेकडेवारीवरील उदाहरणे. हा प्रश्न तुला जालना चालक 2021मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि हा शेकडेवारीवरील प्रश्न बघ काय आहे. 3.5% दराने 4400 रुपयाचे मालावर किती विक्री कर आकारल्या जाईल. ठीक आहे, आता बघ किती रुपयाचा माल आहे रे, माल आहे 4400 रुपयाचा, यावर 3.5% काय आकारण्यात जाणार, विक्री कर आकारण्यात येतो. तर किती रुपये आकारण्यात येतो हेच तुला काढायचं आहे. मग बघ अतिशय सोपा प्रश्न आहे, याचा जर फास्ट कॅल्क्युलेशन करतो म्हटलं तर बघ 4400 गुणिले 35 भागिले 10 गुणिले 100. ठीक आहे, ठीक आहे. आता हे मांडणी कशी आहे हेच तुला सांगणार आहो, 2 मिनटं शांत बस. बघ 2 0 यासोबत कॅन्सल, समजा येथे जर भाग दिला 2 तर इथे 5, इथे येतात 22, मग 5 1 5, 5 7 35 आणि 22 गुणिले 7 म्हणजे 7 2 14 4, हातचाला 1, 7 2 14 आणि 1 15 म्हणजे 154, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, आता तू म्हणशील की सर हे तुम्ही कॅल्क्युलेशन कसं केलं, तर काही अवघड नाही रे. बघ तुला काय म्हटलं आहे, 4400 वर 3.5%. ठीक आहे, 3.5% आपणास माहीत आहे 3.5 आहे आणि पॉईंट जर हटवायचा असेल तर तुला याला करावं लागेल 35 भागिले 10. ठीक आहे, पॉईंट नंतर एक संख्या असेल तर 10, पॉईंट नंतर 2 संख्या असेल तर 100, पॉईंट नंतर 3 संख्या असेल तर 3 शून्य घ्यायचे, सरळ सरळ आहे. ठीक आहे, मग 4400 गुणिले 3.5 म्हणजे काय, 35 भागिले 10 आणि हा टक्के आहे, टक्के म्हणजेच काय 1/100 ली. मग 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल करून टाक. आता 44 आणि 10 या दोघांनाही 2 न भाग दे. समजा 10ला 2 न भाग दिला तर इथे 5 आणि 44ला जर 2 न भाग दिला तर 22. ठीक आहे, मग परत बघ 5 1 5, 5 7 35. ठीक आहे, आणि 22 गुणिले 7 कर, 22 गुणिले 7 म्हणजे 7 2 14 4, हातचाला 1, 7 2 14 आणि 1 15, 154 रुपये. किती सोपा आहे रे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक 1. तर प्रश्न क्रमांक दुसरा बघ, एका दुकानदाराने 375 रुपयाची वस्तू 330 रुपयाला विकली तर मूळ किमतीवर किती सूट दिली. तुला येथे मूळ किमतीवर सूट किती आहे ते विचारली आहे. ठीक आहे, मग अत्यंत सोपी प्रश्न आहे. बघ मूळ किंमत किती आहे त्याची? 375ची त्यानं 330 रुपयाला विकली, म्हणजे मूळ किंमत किती? 375. मग 375 आणि 330चा फरक काढ, भागेला मूळ किंमत कर आणि गुणिले 100 कर. ठीक आहे, मूळ किंमत आणि विकलेली किंमत यांचा फरक कितीचा फरक आहे? तर 375मधून 330 गेल्यास 5तून 0 गेले 5 राहिले, त्याच्यानंतर 7तून 3 गेले 4 राहिले आणि 3तून 3 गेले 0, म्हणजेच फरक कितीचा आहे? 45चा आहे, भागेला 375. ठीक आहे, मूळ किंमतपैकी 45 रुपयाची सूट मिळाली, तर 100 टक्क्यापैकी किती मिळाली? ठीक आहे, मग याला भाग दे, भाग बघ कशाने जाते. 375 भागेला जर 5 केला तर 5 1 5, 5 7 35 उरले 2 5 5 5 25. ठीक आहे, म्हणजेच 75 75 पाची 375 आणि इथे जर 5नं आपण भाग दिला तर किती होतात? 9 उरतात. ठीक आहे, म्हणजे आपण 45 आणि 375ला जर 5नं भाग दिला तर 45ला जर 5नं भाग दिला तर 9, 9 5 45 आणि 375ला जर 5नं भाग दिला तर 75 उरते. मग परत बघ 25 1 25, 25 त्रिक 75, 25 चौक 100. परत बघ 3 1 3, 3 त्रिक 9 आणि 3 चौक 12 टक्क्याने काय मिळाली? सूट मिळाली. ऑप्शन क्रमांक 2. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारीवरील उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल, याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.